नमस्कार, मी दिपक जाधव, Jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, 15 दिवसापूर्वी किंवा 17 दिवसापूर्वी जो यूट्यूबला व्हिडिओ दिला होता त्याच्यात मी सांगितलं होतं की 18 तारखेनंतर नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू होईल किंवा महाराष्ट्रात पाऊस सुरू होईल. त्या पद्धतीने काल नाशिकच्या विविध भागात पाऊस झाला. आज 19 ऑगस्ट 2024 सायंकाळचे साधारणपणे 7 वाजले. आज देखील आमच्याकडे पाऊस चालू आहे. आता इथे नाशिक जिल्ह्याच्या विविध भागात आज पाऊस झाला. ज्या पद्धतीने मला 300-400 शेतकऱ्यांनी कॉल केले किंवा व्हिडिओ पाठवले मला, पावसाचे व्हिडिओ ऑडिओ सगळे त्या ठिकाणी मला पाठवले की पाऊस झाला. तर त्या पद्धतीने बघा, आज नाशिकच्या भागात पश्चिम भागामध्ये अगदी गिरणारे, दुगाव त्या परिसरात देखील पाऊस झाला. मातोरी, मखमलाबाद त्या परिसरात पाऊस झाला. त्यानंतर पश्चिम भाग जांबुटके, उमराळे वगैरे जो परिसर आहे तिकडे देखील पाऊस आज चांगला पाऊस झाला. त्या भागामध्ये व्हिडिओ आले मला तिकडले. त्याच्यानंतर हा जो पश्चिम त्याच्यानंतर कळवणचा जो भाग आहे, कळवणच्या पाळ्या वगैरे भागात, कळवणच्या बऱ्याच मोठ्या परिसरामध्ये आज सगळे नावं घेणं या ठिकाणी शक्य नाही, मग तालुक्यावाईज किंवा महत्त्वाचे हाय इम्पॅक्ट त्या ठिकाणी मी नावं घेतो. कळवणच्या मोठ्या भागामध्ये पाऊस झाला. सटाणा तालुक्यामध्ये बऱ्याच भागात, बऱ्याच गावात पाऊस त्या ठिकाणी आज मला जे व्हिडिओ आले त्यानुसार पाऊस झाला. त्याच्या पूर्वेला मालेगाव तालुक्यात तळवाडे वगैरे त्या तळेगाव त्या परिसरात चांगला पाऊस त्या ठिकाणी झाला. इकडे नांदगाव, धोटाणे वगैरे व्हिडिओ आले, त्या भागात देखील चांगला पाऊस झाला. येवल्यामध्ये देखील मानोरीहून कॉल आले तर चांगला पाऊस येवल्या तालुक्यात बऱ्याच गावात आज झाला. इकडे सिन्नरकडे ज्या भागात पाऊसच नव्हता, गुळवंच वगैरे किंवा वडांगळी वगैरे त्या परिसरात आज चांगला पाऊस झाला. व्हिडिओ पाठवले ते शेतकऱ्यांनी, शेतकरी मित्रांनी. इकडे निफाड तालुक्यामध्ये चितेगाव फाटा वगैरे, लालपाडी बऱ्याच भागात निफाडच्या आसपास देखील चांगला पाऊस त्या ठिकाणी आज झाला. त्यानंतर चांदवड तालुक्यामध्ये माझ्या गावाच्या झोपूळमध्ये देखील मी आज होतो वगैरे, तर भरपूर पाऊस झाला, आसपासच्या खेड्यांमध्ये झाला. चांदवड तालुक्यामध्ये शेलू आणि खेलदरी जोरदार पाऊस झाला, चांगला प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी कोसळला, नदी नाल्यांना पूर आले अशा प्रकारचा पाऊस झाला. त्यानंतर पश्चिम भागामध्ये शिलापूर वगैरे त्या परिसरात चांगला पाऊस झाला. नाशिक पंचवटी मार्केट यार्डमध्ये पाऊस झाला. नाशिकच्या आसपास देखील अगदी विंचूरगावी वगैरे त्या परिसरात चांगला पाऊस झाला. फक्त मला इगतपुरीचे अपडेट त्या ठिकाणी आज आलेले नाही, पण बऱ्याच भागात एकंदर चांगला पाऊस हा नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झाला आहे. आणि हा कुठल्या सिस्टमने येईल हे मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला की बघा, बंगालच्या उपसागरातून 2 लो प्रेशर आणि एक जे फॉर्मेशन होणार आहे अजून ते केरळजवळ तयार होऊन ते किनारपट्टी भागातून केरळजवळ तयार झालं, किनारपट्टी भागातून ते गुजरातकडे येणार, त्याचा परिणाम उद्यापासून दिसायला सुरुवात होईल. आणि एक बंगालच्या तामिळनाडूपासून मध्ये येईल, त्याचे इम्पॅक्ट ठिकठिकाणी स्पॉट लो प्रेशर तयार होतील आणि सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार.
तिसरं जे ओरिसाजवळ तयार होणार ते राजस्थानकडे जाणार. <coughs> त्यामुळे एकंदर आज 19 तारीख, उद्या 20 ऑगस्ट, 21 ऑगस्ट, 22 ऑगस्ट, 23 ऑगस्ट, 24 आणि 25 ऑगस्ट या दरम्यान नाशिक जिल्हयात पुढील 5 दिवस रोज जड स्वरूपाचा पाणी, काही संध्याकाळी आणि वळीव स्वरूपाचा पाणी, मोठा पाणी हा नाशिक जिल्ह्यात होईल. हा साधारण एक अंदाज त्या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. बघा, नाशिक जिल्ह्यात 2000 गाव आहे, त्याच्यामुळे मी सांगितलं वळीव स्वरूपाचा पाऊस होईल आणि मग 2000 गावामध्ये हा काही पाऊस होत नसतो, त्यामुळे काही गावात सुटले असेल तर बघा, आम्ही जे अंदाज देतो ते काही ढगाकडे पाहून देत नाही किंवा पंचांगामधून अंदाज देत नाही. जे विज्ञानाला मान्य आहे, सॅटेलाईट किंवा मॉडेल, या मॉडेलच्या विविध मॉडेलचे पॅरामीटर्स लक्षात घेऊन तो अभ्यास करून तो मांडण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे जिथे काही कुठं पाऊस झाला नाही त्या शेतकऱ्यांचे वाईट फीडबॅक सोशल मीडियातून येतात. काही लोक शिव्या देतात तर काही लोक वेगळ्याच पद्धतीने बोलतात. तर त्यांना माझं असं सांगणं आहे, माझे अंदाज घ्यायचे असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका किंवा दुसऱ्याला कोणाला फॉलो करा, पण अशा पद्धतीनं नाही बोलायचं की त्यामुळे त्याला जशास तसे उत्तर दिलं जाईल त्याला. अशा पद्धतीनं बोलतात शेतकरी की मी हवामान खात्याचा एखादा पगारी नोकर आहे त्यांचा, किंवा मी एखादा खाजगी संस्थेचा आहे की तुम्ही पैसे देऊन मला पे केलंय आणि मग मी अंदाज देतोय, की अशा रुबाबात शेतकरी बोलतात. ज्या हवामान संस्थांनी अपडेट ते चेक करते नाही त्यांना कोणी काही बोलत नाही, पण अशा स्वरूपात बोलतात. तर मी ते सोशल मीडियावर देखील ते नंबर टाकू शकतो अशा काही उद्दाम लोकांचे, तर ते अशा पद्धतीने बोलतात. त्यामुळं अशा लोकांना माझा वॉर्निंग आहे की त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल आमच्या चांदवडी भाषेत. त्यामुळे एकतर मी शेतकरी आहे, आज टोमॅटो, शिमला काय माझी जी पिकं असतील ते पिकं पाहून तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. आणि असे अंदाज देताना तर शेतकरी वर्गाने लक्षात गेलं की हा माणूस निस्वार्थ अंदाज देतो, कुठलाही याला फार फायदा स्वार्थ नाही याच्यामध्ये. आणि असे लोक काही बोलत असतील तर हवामान अंदाज शृंखला बंद केलेली बरी, कोणी जर शिव्या देत असतील तर. असं जर कोणी असेल तर त्याला त्याच भाषेत उत्तर माझ्याकडून दिलं जाईल. त्याच्यामुळं अंदाज लक्षात घ्या, 2000 गावात पाऊस होत नसतो आणि झाला नाही तर त्याला दिपक जाधव काही करणार नाही, कारण अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचतत्वावर काही माझी हुकूमत नसते. आम्ही एक अभ्यास करून तो मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं एक अंदाज म्हणून अंदाज दीपक जाधवचा घ्या, लक्षात घ्या. त्या उद्दाम लोकांना माझं सांगणं आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. दुसरं असं की पुढील 5 दिवस खूप पाऊस आहे आपल्याकडे, त्यामुळे 5 दिवसामध्ये कोणीही कांद्याचे उळे किंवा कांद्याचं बियाणं टाकू नका, नाही तर धपक्या पाणी आहे त्याच्यामध्ये दाबलं जाईल आणि नुकसान होईल तुमचं. कोणी जर टाकलंच असेल तर आपला जो सोशल मीडियावर जो डीजे फॉर्म्युला आहे, व्हिडिओ आहे त्याचा बघा, तो फॉर्म्युला गच्च स्प्रे द्या, म्हणजे रोप मरझर तरी होणार नाही लोकांची. त्यामुळं ज्याला टाकायचं असेल 26-27 तारखेपर्यंत कोणीही कांद्याचे उळे टाकू नका. मी बऱ्याच मित्रांना आज कॉलवर देखील सांगितलं, कोणी टाकू नका.
अशा धपक्या पावसात त्रास होऊ शकतो. त्यामुळे पुढील 5 दिवस अलर्ट आहे आपल्याकडे. रोज भाग बदलत वळीव दुपारनंतर पाऊस होईल आणि त्याच्यानंतर जे रेमिनंट उरतील ते जड स्वरूपात पाऊस तो संध्याकाळी होत जाईल आपल्याकडे. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या अशा प्रकारे. त्यामुळे शेतकरी काही वर्ग लोक असे की त्यांना हेच समजत नाही की हा माणूस त्याचं शेतीचं काम करून अंदाज देतो आणि लोक अशा पद्धतीनं जर बोलत असतील तर याच्यातून फायदा नाही आणि तोटा नाही. शेतकरी वर्गाकरता मी करतो तर ते अंदाज बंद करायला. त्यामुळे त्या लोकांनी देखील लक्षात घ्या की आपण कशा पद्धतीनं या माणसाला विचारतोय. त्यामुळे कुठे पाऊस झाला नाही तर त्याला दिपक जाधव काहीच करू शकत नाही, कारण 2000 गावात हा पाऊस होत नसतो, लक्षात घ्या. त्यामुळे हा अंदाज मी दिला आहे, हा अंदाज सगळ्यांनी फॉलो करा शेतकरी वर्गांनी. कारण हवामान अंदाज, हवामान तज्ज्ञ या गोष्टी दूरच्या राहू द्या, पण एक लक्षात घ्या की मी तुमच्यात मधला एक शेतकरी आहे, रोज शेतीमध्ये कष्ट करतो आणि ते त्याच्यातून हा अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. कोणी जर माझ्या गावाला जोपूळ आले असेल तर माझी शेती पाहू शकता तुम्ही, किंवा हा एक शेतीत कष्ट करणारा एक माणूस आहे, हा अंदाज हे लक्षात घेऊन तुम्ही बोला. त्यामुळे काही लोक चुकीचं बोलतात, त्यांना वाटतं कुठल्या तरी विद्यापीठाचा किंवा कुठल्या तरी एखाद्या संस्थेचा हवामान अंदाजक किंवा हवामानशास्त्रज्ञ पगारी नोकर आहे, अशा पद्धतीने लोक बोलतात. तर ते असेल तर हवामान अंदाज आपल्याला बंद करायला अशा स्वरूपात असेल तर. त्यामुळं हा अंदाज सर्व शेतकरी वर्गांनी लक्षात घ्या आणि जे काही कोणी बोलला असेल त्याच्याकरता देखील मी वॉर्निंग त्या ठिकाणी दिली, लक्षात घ्या सर्वांनी अंदाज आणि त्या पद्धतीने हा अंदाज सगळ्यांनी फॉलो करा. धन्यवाद.